धम्मपथावर चालणाऱ्या विश्वातील सर्व धम्मप्रिय भावांनो आणि बहिणींनो, सर्वांना जय भीम, जय संविधान, नमो बुद्धाय. मित्र, मी Dornalikar Vidyasagar. आपण वर्षावासाच्या निमित्ताने करत आहोत बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचा जागर. मित्र हो, सध्याची परिस्थिती जर बघितली तर शेड्यूल कास्टच्या संदर्भाने परवाचा सर्वोच्च न्यायालयाचा निकाल असो किंवा या देशातील शासनकर्ते जमातीचं जे षडयंत्र चालू आहे यांच्यासोबत सातत्याने, ते जर बघितलं तर यांच्यामध्ये तोडफोड करून शेड्यूल कास्ट म्हणजे तुकडे करून यांचं हित कसं होणार नाही ही परिस्थिती आपण पाहतो आहोत, हे षडयंत्र आपण पाहतो आहोत. पण हे आजच नाही तर बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीपासून ज्यावेळेस सुरुवात केली बाबासाहेब आंबेडकरांनी खऱ्या अर्थानं चळवळीची, अस्पृश्यांना एकत्रित करण्याची, तेव्हापासूनचं हे षडयंत्र चालू आहे. आपण जर बाबासाहेब आंबेडकरांची भाषणं बघितली, त्यांच्या चळवळीचा जर इतिहास बघितला तर हे आपल्या लक्षामध्ये येईल. तर ही परिस्थिती 1931ला सुद्धा निर्माण झालेली होती. त्यावेळेस बाबासाहेब आंबेडकरांना नाव ठेवायचे लोक आणि म्हणायचे की हे त्यांच्याच जातीचं भलं करतात, त्यांच्याच जातीसाठी काम करतात, आमच्यासाठी करत नाहीत. असं अस्पृश्यामधील काही लोकांना हाताशी धरून हे हितशत्रू काम करत होते, भांडणं लावण्याचं. तर आज त्या संदर्भाने आपण पाहणार आहोत बाबासाहेब आंबेडकर काय म्हणतात. 29 मे 1931 या दिवशी मुंबईमध्ये अस्पृश्य समाजाची सभा घेण्यात आलेली होती. त्या सभेच्या अध्यक्षस्थानी बाबासाहेब आंबेडकर होते. जवळपास 5 ते 6 हजार लोकांची उपस्थिती होती. त्या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकर काय संदेश देतात बघा. बाबासाहेब म्हणतात, अस्पृश्यामध्ये भांडणे लागावी व महाराविरुद्ध चांभाराला उभे करून आपल्या कार्याचा नाश करावा व आपल्याकडे बोठे दाखवून आपल्याला हिनवावे, हा तर आपल्या हितशत्रूंचा एक डावच आहे, तो आपण हाणून पाडला पाहिजे. याच भाषणामध्ये पुढे बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, स्वतः काही न करता दुसऱ्याने अमुक केले नाही व तमुक करायला पाहिजे होते असा पोकळ शिष्टपणा करू नये. आणि त्याच भाषणाच्या शेवटी बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, मला पुढारी म्हणा असे म्हटल्याने पुढारीपण येत नसते. ही गोष्ट पुढारी होऊ इच्छिणाऱ्यांनीही ओळखली पाहिजे.
तेव्हा हा महत्त्वाचा संदेश डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लेखन आणि भाषेने खंड 18 भाग 1 मधील पान नंबर 260, 261 आणि 262 वरती बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला आहे. तर हा भाग आपण समजून घेतला पाहिजे आणि तेव्हापासून हे अस्पृश्यांमध्येच म्हणजेच आजच्या शेड्यूल कास्टमध्ये, शेड्यूल ट्राईब्समध्ये, OBCमध्ये भांडणे लावून त्यांची विभागणी करून त्यांचं हित कसं होणार नाही हे षडयंत्र आपला हितशत्रू नेहमीच करत असतो. ही बाब समजून घेतली पाहिजे आणि त्यांचं षडयंत्र कसं यशस्वी होणार नाही, ते कसं हाणून पाडता येईल असा प्रयत्न आपण सर्वांनी केला पाहिजे. तर हा संदेश आपणाला जर आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करावं, लाईक करावं आणि चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसाल तर चॅनलला सबस्क्राईब करावं अशी विनंती करतो आणि आजच्या दिवसासाठी इथंच थांबतो. जय भीम, जय संविधान, नमो बुद्धाय.